मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी दिवाळीच्या मुहूर्तावर शिवतीर्थ या नव्या आलिशान घरात प्रवेश केला. raj thackeray यांच्याप्रमाणेच त्यांचे मोठे बंधू आणि राज्याचे मुख्यमंत्री uddhav thackeray हे सुद्धा आपल्या नव्या घरात राहण्यास जाण्याच्या तयारीत आहेत. कलानगरमध्ये साकारली जातीय Mathoshree 2ची भव्य वास्तू. लवकरच ठाकरे कुटुंब Mathoshree 2 मध्ये राहण्यास जाण्याची शक्यता आहे. नवी इमारत अत्याधुनिक सुविधांनी परिपूर्ण असेल. पाहुयात uddhav thackeray यांच्या स्वप्नातून साकार झालेली Mathoshree 2ची इमारत कशी असेल यावरचा हा एक खास रिपोर्ट. मातोश्री शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं निवासस्थान, शिवसैनिकांसाठी तीर्थस्थान, तर महाराष्ट्राच्या राजकारणातील सतत केंद्रस्थानी असलेली महत्त्वाची वास्तू. अनेक दिग्गज या वास्तूत आले आणि अनेक महत्त्वाचे राजकीय निर्णय मातोश्रीच्या साक्षीनं घेतले गेले. मात्र आता ही मातोश्री बदलतीये. शिवसेनेचा वाढता पसारा लक्षात घेता नव्या आणि मोठ्या वास्तूची गरज भासू लागली. आता शिवसेनेचे पक्षप्रमुख uddhav thackeray आणि त्यांचे कुटुंबीय त्यांच्या नव्या मातोश्री या निवासस्थानी राहायला जाणार आहेत. लवकरच uddhav thackeray कुटुंब Mathoshree 2 मध्ये राहण्यास जाण्याची शक्यता आहे. कलानगरमधील मूळ मातोश्रीच्या अगदी समोर ही नवीन वास्तू आकार घेतेय. uddhav thackeray आणि रश्मी ठाकरे यांनी मातोश्री समोरील ही जागा 11 कोटी 60 लाख रुपयांना खरेदी केली. हा प्लॉट आधी कट्टीनगेरी कृष्णा हेब्बर यांच्या मालकीचा होता. तो uddhav thackeray यांनी विकत घेतला आणि आता सध्याच्या कलानगरच्या मूळ मातोश्रीच्या अगदी समोरच नव्या जागेवर ही इमारत उभारली गेली आहे. पाहुयात नक्की कशी आहे ही इमारत. तर अशी असेल Mathoshree 2ची नवी इमारत. कलानगरमधील मूळ मातोश्रीच्या अगदी समोर ही नवीन वास्तू उभी राहतीये. तळमजल्यासह एकूण 8 मजल्यांची ही इमारत आहे. प्रत्येक मजल्यावर ठाकरे कुटुंबातील एक व्यक्ती राहणार आहे. इमारतीचं बांधकाम पूर्ण झालंय. इमारतीचं काम पूर्ण झालं असून आता अंतर्गत सजावट आणि फर्निचर यांचं काम सुरू आहे. या इमारतीत 3 ड्युप्लेक्स फ्लॅट आहेत. नव्या मातोश्रीमध्ये 5 बेडरूम असणार आहेत. नवी इमारत अत्याधुनिक सुविधांनी परिपूर्ण असेल. त्यात study room, home theatre, swimming pool, अत्याधुनिक व्यायामशाळा, किचन, मोठे हॉल यांचा समावेश आहे. पक्षाच्या कामकाजासाठी uddhav thackeray आणि aditya thackeray यांच्यासाठी स्वतंत्र केबिन्स असणार आहेत. तसंच पक्षाच्या बैठकांसाठी एक मीटिंग हॉल देखील असणार आहे. इमारतीचे 2 प्रवेशद्वार आहेत. एक कलानगरचं मुख्य प्रवेशद्वार असेल तर दुसरं बीकेसी कडे जाणाऱ्या रस्त्यावर आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या वास्तव्यामुळे मातोश्री या बंगल्याला वेगळं भावनिक महत्त्व प्राप्त झालंय. मात्र आता पक्षाच्या वाढत्या पसाऱ्यामुळे मातोश्रीची जागा अपुरी पडू लागली, म्हणून आता याच ठिकाणी साकारतीये Mathoshree 2.